सोलापूर विद्यापीठ आंतरराष्ट्रीय खेळाडूंना आर्थिक सहाय्य करणार आहे. त्यासाठी विद्यापीठ आर्थिक तरतूद तयार करत असल्याची माहिती कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर यांनी सांगितली. दक्षिण आफ्रिका येथील डर्बन येथे झालेल्या 11व्या कॉमनवेल्थ कराटे स्पर्धेमध्ये सुवर्णपदक विजेत्या भुवनेश्वरी जाधव हिचा सत्कार कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर महानवर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. महाविद्यालय आणि विद्यापीठाच्या आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या खेळाडूंना आर्थिक मदत करायचा प्रयत्न सुरू आहे. यावेळी प्रकुलगुरू डॉक्टर लक्ष्मीकांत दामा, व्यवस्थापन परिषदेचे सदस्य प्राध्यापक देवानंद चिलवंत, प्राध्यापक सचिन गायकवाड, कुलसचिव योगिनी घारे, क्रीडा संचालक अतुल लकडे, बालाजी अमाइन्सचे मल्लीनाथ बिराजदार, सिनेट सदस्य डॉक्टर वीरभद्र दंडे, परीक्षा संचालक डॉक्टर श्रीकांत अंधारे, डॉक्टर व्ही. बी. पाटील तसंच संकुलातील संचालक, प्राध्यापक, कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.